जनी जनी येऊ दे न मले न गौऱ्या वेचू लागन तुले. जनी जनी येऊ दे न मले न गौऱ्या वेचू लागन तुले. अव गौऱ्या वेचू लागन तुले व जनी मी गौऱ्या वेचू लागन तुले. अव जनी जनी येऊ दे न मले न गौऱ्या वेचू लागन तुले. हो हो हो. गौऱ्या वेचल्या एक डाल, गौऱ्या वेचल्या एक डाल, हरिनामाचं भरलं वार, हरिनामाचं भरलं वार. जनी जनी येऊ दे न मले न गौऱ्या वेचू लागन तुले. जनी जनी येऊ दे न मले न गौऱ्या वेचू लागन तुले, गौऱ्या वेचू लागन तुले. हो हो हो. गौऱ्या वेचल्या एक बंडी, गौऱ्या वेचल्या एक बंडी, हरिनामाची निघाली दिंडी, हरिनामाची निघाली दिंडी, हरिनामाची निघाली दिंडी. अव जनी जनी येऊ दे न मले न गौऱ्या वेचू लागन तुले. जनी जनी येऊ दे न मले न गौऱ्या वेचू लागन तुले. हो हो हो. गौऱ्या वेचत होती गुरुच्या बागेने, गौऱ्या वेचत होती गुरुच्या बागेने, गौऱ्या वेचत होती गुरुच्या बागेने. ऐकू येत होतं हरिनामाचं भजन, ऐकू येत होतं हरिनामाचं भजन. जनी जनी येऊ दे न मले न गौ वेचू लागन तुले. जनी जनी येऊ दे न मले न गौ वेचू लागन तुले. हो हो हो. गौऱ्या वेचुनी गाठोडे बांधले तीन, गौऱ्या वेचुनी गाठोडे बांधले तीन, ब्रह्म विष्णू महेश सोमोरी छान, ब्रह्म विष्णू महेश सोमोरी छान, ब्रह्म विष्णू महेश सोमोरी छान.
जेनी जनी येऊ दे न मले न गौ वेचू लागन तुले, जेनी नी येऊ दे न मले न गौऱ्या वेचू लागन तुले. हो हो हो. एका जनार्दनी जनीच्या गौऱ्या, एका जनार्दनी जनीच्या गौऱ्या भावभक्तीने फुलल्या, भावभक्तीने फुलल्या आणि विठ्ठल विठ्ठल बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल बोलू लागल्या. एका जनार्दनी जनीच्या गौऱ्या, एका जनार्दनी जनीच्या गौऱ्या भावभक्तीने फुलू लागल्या, भावभक्तीने फुलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल बोलू लागल्या. जनी जनी येऊ दे न मले न गौ वेचू लागन तुले, जनी जनी येऊ दे न मले न गौऱ्या वेचू लागन, गौऱ्या वेचू लागन तुले वजनी, गौऱ्या वेचू लागन तुले. जनी जनी येऊ दे न मले न गौऱ्या वेचू अगन तुले. पंढरीनाथ भगवान की जय.